नमस्कार, Chhaya's Recipesमध्ये आज आपण बनवतोय झणझणीत चमचमीत असा खेकड्यांचा रस्सा. हा रस्सा किंवा कालवण फुटू नये यासाठी एक सिक्रेट साहित्य यामध्ये आपण घालणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर अजिबात वेळ न घालवता बनवायला सुरुवात करूया खेकड्याचा रस्सा. तर सगळ्यात आधी इथे मी खेकडे स्वच्छ धुवून घेतलेत, असे तुकडे केलेत आणि याचे जे छोटे पाय असतात ते मी बाजूला करून घेतलेत. तर याचे जे पाय आहेत ते आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि त्याचा जो रस असतो तो कालवणामध्ये आपण वापरणार आहोत. तर आधी हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि बारीक करून घेऊया. तर सुरुवातीला पाणी न घालताच आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे मिक्सरला मी एकदा फिरवून घेते. पाहू शकता हे असे जाडसर बारीक झाले आहेत. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तिथे मी एक ग्लास पाणी घातलं आणि पुन्हा आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे पहा, इथे आता अगदी बारीक झालेत हे पाय आणि याचा पूर्ण रस पाण्यामध्ये उतरलाय. आता आपण हा रस आहे जो खेकड्यांच्या पायांचा तो गाळून घेऊया, म्हणजे याच्यामध्ये जे बारीक चुरा जो असेल तो निघून जाईल. तर असं आपण चाळणीने गाळून घेतोय. तर इथे पाहू शकता वरती याचा जो चोथा आहे तो उरलाय, जो आपण फेकून देणार आहोत. तर आता हे आपण फेकून देऊया आणि हे जे रस हा जो आहे तो आपण कालवण कालवणामध्ये वापरणार आहोत, हा बाजूला ठेवूया. आता कालवण बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवरती कढई गरम करत ठेवली आहे. यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल इथे थोडंसं जास्त घातलं आहे मी. यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा, अर्धा इंच आलं आणि सहा ते सात पाकळ्या लसूण याची पेस्ट करून घेतली. ही या तेलामध्ये घालायची आहे आणि आता ही पेस्ट तेलावरती अगदी तीन ते चार मिनटं ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायची आहे. तुम्हाला जर पेस्ट करायची नसेल कांद्याची तर कांदा अगदी बारीक चिरून घातला आणि कांदा आलं लसणाची पेस्ट घातली तरी चालेल. इथे मला स्मूथ ग्रेव्ही बनवायची आहे म्हणून मी इथे पेस्ट करून घातला आहे कांदा. हा आता आपण परतून घेऊया. असा कांदा आणि ही जी आलं लसणाची पेस्ट आहे मस्त परतून घेतल्यामुळे कालवणाला चवसुद्धा खूप छान येते. तर इथे तीन ते चार मिनटं मी हे परतून घेतलं. आता यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या याची मी पेस्ट करून घेतले, तीसुद्धा यामध्ये घालायची आहे. परतून घेऊया. ही पेस्ट घातल्यानंतर सुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मस्त असं तेल सुटलं याला.
आता यामध्ये आपण अर्धा चमचा बेसन घालतोय. बेसन घातल्यामुळे आपली ग्रेव्ही फुटणार नाही आणि अगदी स्मूथ अशी ग्रेव्ही तयार होईल. खेकड्याची ग्रेव्ही बऱ्याच वेळेला फुटते आणि मसाला पाणी असं वेगळं वेगळं होतं, यासाठी इथे आपण बेसन घालतोय. बेसन आता कच्चापणा त्याचा जाईपर्यंत या पेस्टबरोबर परतून घ्यायचं आहे. तर दोन मिनटं असं बेसन मी परतून घेतलं. आता यानंतर यामध्ये आपण मसाले घालूया. तर इथे आता मी यामध्ये लाल तिखट घालते. तुमच्या चवीप्रमाणे इथे लाल तिखट घालायचं आहे. मी थोडंसं जास्त घातलं कारण झणझणीत असा खेकड्याचा रस्सा खायला छान वाटतो. यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घातला आहे. यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा धनेजिरे पूड घातली. आता हे सगळे मसाले तेलावरती परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तर इथे मसाले मी असे छान परतून घेतले, पाहू शकता तेल सुटायला लागलं याला. आपले मसाले आणि ही जी पेस्ट आहे ती अशी कढई सोडायला लागली आहे. आता यामध्ये खेकडे घालायचे आणि आता मसाल्यांबरोबर हे आपण मिक्स करून घेऊया. छान परतून घ्यायचे खेकडे मसाल्यांबरोबर दोन ते तीन मिनटं. माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. यानंतर यामध्ये दोन चमचे भाजलेल्या खोबऱ्याचा पावडर घालायचे. मी सुकं खोबरं किसून घेतलं, त्यानंतर भाजून घेतलं आणि त्याची अशी ही पावडर करून घेतली. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं असंच हे झाकून ठेवलं होतं मी. दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करत ठेवलं होतं, तर यामध्ये आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक ग्लास साधारण गरम पाणी घातलं आणि जे आपण पायाची याच्या जी पेस्ट करून ठेवली आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण एक ग्लास पाणी घातलं, ते यामध्ये आपण नंतर घालणार आहोत. त्यामुळे इथे मी एक ग्लास घातलं. मी इथे पातळ अशी ग्रेव्ही बनवते. तुम्हाला जर घट्ट असं कालवण बनवायचं असेल तर तुम्ही पाणी थोडं कमी घाला. तसंही खेकडे शिजायला जास्त वेळ लागत नाही, पाच ते सहा मिनिटांमध्ये हे शिजतात. आता याला आपण उकळी काढून घेऊया. त्याआधी इथे मी चवीप्रमाणे मीठ घातलं, मिक्स करून घेऊया.
आणि आता याच्यावरती झाकण ठेवून उकळी येईपर्यंत वाट पाहूया. तर इथे पाहू शकता कालवणाला छान अशी उकळी आली आहे. आपलं हे खेकड्याचं कालवण तयार आहे. फक्त यामध्ये आपल्याला जे आपण पायाची जी रस्सा काढून ठेवला होता तो घालायचा आहे. तर आता एक उकळी काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जो पायाचा रस होता तो घालायचा आहे. तर हलवायचं नाही आहे, याच्या खाली ज्याच्यातला जो पायांचा चुरा असतो तो बसलेला असतो, त्यामुळे वरचं वरचंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. खेकडे हे छान शिजलेत. फक्त आता आपण एक उकळी काढून घेऊ याला. खेकड्यांचा रंगसुद्धा बदलला आहे, पाहू शकता. तर इथे मी एक उकळी काढून घेतली. यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि मी आता गॅस बंद करून हा रस्सा झाकून ठेवते पाच मिनटं. पाच मिनटानंतर पहा किती मस्त अशी तर्री आली याला. तर आता हा आपण रस्सा सर्व करूया. तर अगदी चमचमीत झणझणीत असा हा खेकड्यांचा रस्सा तयार आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजची ही खेकड्याच्या रस्साची अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.